कल्याण लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे यांच्या सततच्या पाठपुराव्यामुळे रेल्वे स्थानकावरील विविध उपक्रमाचे उद्घाटन झाले. कल्याण लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे यांच्या सततच्या पाठपुराव्यामुळे व प्रयत्नातून डोंबिवली येथे पूर्वेकडे ज्येष्ठ नागरिक व अपंगासाठी लिफ्ट तसेच ठाकुर्ले येथे नवीन प्लॅटफॉर्म, तिकीटघर, प्रसाधनगृह व नवीन पादचारी पूल आणि कल्याण रेल्वे स्थानकावरील पादचारी पुलाचे उद्घाटन आज पार पडले. रेल्वे मंत्री सुरेश प्रभू यांच्यासोबत खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी दादर येथून रिमोटद्वारे उद्घाटन केले. डोंबिवली येथे लिफ्टचे उद्घाटन शहर प्रमुख भाऊसाहेब चौधरी, सदानंद, नगरसेवक विश्वनाथ राणे व महिला शहर संघटक कविता चौधरी यांनी केले. तसेच ठाकुर्ली येथील नवीन पश्चिमेकडील प्लॅटफॉर्म, तिकीटघर, प्रसाधनगृह तसेच पादचारी पुलाचे उद्घाटन जिल्हाप्रमुख गोपाळ लांडगे, महापौर राजेंद्र देवळेकर व नगरसेवक दीपेश म्हात्रे यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच कल्याण स्थानकावरील पादचारी पुलाचे उद्घाटन जिल्हाप्रमुख गोपाळ लांडगे, महापौर राजेंद्र देवळेकर व शहर प्रमुख विश्वनाथ भोईर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी नगरसेवक महेश गायकवाड, उपशहर प्रमुख शरद पाटील उपस्थित होते.